अहमदनगर शहरातील वंजार गल्लीत दोन गट समोरासमोर येऊन तुफान हाणामारी झाली. यावेळी काही दुचाकी वाहनं जाळून टाकण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
दगडफेकीमुळे व्यावसायिकांनी दुकानं बंद करून पळ काढला. दोन गटातील वादाचं कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. वंजार गल्लीत दोन गटांमध्ये वाद सुरू झाले आणि या वादाचं रूपांतर तुफान हाणामारीत झालं. तसेच लाकडी दांडके, लोखंडी गजानं एकमेकांना मारहाण करण्यात आली. तसेच जोरदार दगडफेकही झाली. तसेच जमावातील काही दुचाकींवर पेट्रोल ओतून आग लावली. आगीचा भडका उडाला, त्यामुळे आणखीनच घबराट पसरली. तर भर दिवसा हा दंगा होताच व्यावसायिकांनी मात्र आपली दुकानं बंद करत तेथून पळ काढला. तर या घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन कुमार गोकावे यांसह त्यांच्या फौजफाटा तात्काळ वंजार गल्लीत दाखल झाला आणि पोलीस येताच जमाव पांगला. तर अग्निशमन दलाची गाडी पाचारण करण्यात आली. गाडी पोहोचण्यापूर्वीच दुचाकी विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. काही वेळातच पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला. जखमींना तातडीनं जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. तसेच परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन दंगल नियंत्रण पथक, शीघ्रकृती दल घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी तातडीनं धाव घेतल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. मात्र हा वाद नेमका कशामुळे झाला हे समजू शकलं नाहीये. या प्रकरणी पोलीस सखोल चौकशी करतायत.
वंजार गल्लीमध्ये गाडीचा धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटामध्ये वाद झाला होता आणि किरकोळ मारामारी झालेली आहे. त्यामध्ये चार पाच मुलं जखमी झालेले आहेत. सर्व मुलं आमच्या ताब्यात आहेत आणि दोन्ही पार्टीच्या फिर्यादी घेऊन आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. घटनास्थळी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, तिथे शांतता आहे आणि इथे सिव्हिल हॉस्पिटलला पण शांतता आहे. कोणत्याही अफवावर पब्लिकनी विश्वास ठेवू नये. कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
सध्या वाद नेमका कशावरून झाला? काय प्राथमिक किती जखमी आहे?
गाडीचा धक्का लागलेला आहे, पळ पळत जाणारे जखमी किरकोळ सहा जण जखमी आहेत.
कोणाला ताब्यात घेतलं किंवा काय?
हो, सर्वजण सध्या आमच्या ताब्यात आहेत.
अटक कोणाला केली काय?
नाही, अजून गुन्हा दाखल नाही. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यानंतर अटकची प्रोसिजर होईल. ताब्यात आम्ही पाच सहा जण घेतलेले आहे.
ओके.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.